नंतर बघूया पुढची बातमी. ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑस्ट्रेलियात होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषकाचं आयोजन अखेरीस पुढे ढकलण्यात आलेलं आहे. corona विषाणूमुळे निर्माण झालेली जगभरातली परिस्थिती, त्यामुळे I C सीनं हा निर्णय घेतलेला आहे. I C सीने याबद्दल आज अधिकृत सुद्धा घोषणा केलेली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून या स्पर्धेच्या नियोजनाबद्दल I C C विचार करत होतं, परंतु यजमान क्रिकेट ऑस्ट्रेलियानं आयोजन करण्याबद्दल असमर्थता दर्शवल्यानंतर अखेरीस I C सीनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी अमित मोडक आपल्या सोबत आहेत. अमित, आपण बघतोय ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑस्ट्रेलियात होणारा टी ट्वेंटी विश्वचषक अखेर पुढे ढकलण्यात आलेला आहे. काय सांगाल या सगळ्याबद्दल, कारण आत्ता अधिकृत घोषणा करण्यात आली आहे.
बिलकुल संदीप, गेल्या काही दिवसांपासून I C C आणि क्रिकेट प्लेइंग कंट्रीजचा एक प्रकारे प्रयत्न चालू होता की हा वर्ल्ड कप वेळेत घेऊया किंवा साधारणतः एका दोन महिन्याच्या फरकाने आपल्याला वर्ल्ड कप घेता येईल का, यावर I C C गेल्या काही दिवसांपासून विचार चालू होता. परंतु यजमान ऑस्ट्रेलियाने, कारण हा वर्ल्ड कप ऑस्ट्रेलियामध्ये होणार होता आणि ऑस्ट्रेलियामधली कोविड नाईन्टीनची परिस्थिती बघितल्यानंतर ऑस्ट्रेलियन बोर्डाने असमर्थता दर्शवली की आम्ही इतक्या सोळा देश सोळा देश येणार होते ऑस्ट्रेलियामध्ये आणि इतक्या खेळाडूंची सुरक्षा आणि कोविड नाईन्टीनची परिस्थिती हे आम्हाला हाताळणं शक्य होणार नाही. त्यामुळे यजमानांनी जेव्हा असमर्थता दर्शवली त्यानंतर I C C I C C पुढे हा वर्ल्ड कप पुढे ढकलण्याशिवाय कुठलाही पर्याय उरला नव्हता. परंतु यामध्ये गेल्या काही दिवसांपासून एक चालू होतं की जसं आपण बघितलं की इंग्लंडमध्ये इंग्लंड आणि वेस्ट इंडिज यांच्यामध्ये टेस्ट क्रिकेट सुरू झालं आणि त्यानंतर एक आशा बळावली होती की वर्ल्ड कप देखील होईल, परंतु ऑस्ट्रेलियाने असं सांगितले की एक किंवा दोन देश आले तर आम्ही ते सांभाळू शकतो, परंतु सोळा देश आणि त्यानंतर जर प्रेक्षक आले तर ते सांभाळणं आम्हाला शक्य होणार नाही आणि त्यामुळे अखेर I C सीला वर्ल्ड कप पुढे ढकलण्याचा निर्णय घ्यावा लागला. संदीप.
अगदी धन्यवाद अमित, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर पुढची बातमी आहे पिंपरी चिंचवडमधली. अतिशय दुर्दैवी अशी बातमी आहे, कारण पिंपरी चिंचवडमध्ये एकाच कुटुंबातल्या तिघांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. हे तिघही भाऊ होते आणि तीनही भावांवर कोरोनाच्या कालावधीमध्ये उपचार सुरू होते. नऊ दिवसांमध्ये या तिन्ही भावांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड ज्या गावातील कलापुरे कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. तर भिवंडीमध्ये एकाच कुटुंबातील आई, मुलगा, दोन सख्खे भाऊ, पती पत्नी, मुलगा, वडील या सगळ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. सोनाराचा व्यवसाय करणाऱ्या दोघा भावांवर कोरोनामुळे मृत्यू झालाय. त्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.